फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030. राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जिल्हा दौऱ्यावरती होते. आपल्यासोबत सपकाळ साहेब आहेत. सपकाळ साहेब, काय सांगाल? संपूर्ण जिल्ह्याचा आपण दौरा केला, आता आपण गोपुरीला सुद्धा भेट दिलेली आहे. काय वाटतंय, कशा प्रकारे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राष्ट्रीय काँग्रेसला एक ऊर्जितावस्था आणण्यासाठी काय नियोजन आहे?
कोकणाचा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो तानाबाना आहे हा सामाजिक सांस्कृतिक दृष्टिकोनातून व आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा अत्यंत स्ट्रॉंग आहे. आणि अशा या जिल्ह्यामध्ये जो विचार काँग्रेसचा आहे आणि जो मूलभूत विचार या जिल्ह्याचा आहे याच्या दोन्हींमध्ये साधर्म्य आहे. आणि या अनुषंगानं इथे मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचं आकर्षण आहे. ग्रासरूटवर मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे कार्यकर्तेही आहेत. जिल्हा पातळीवरही सक्षम असं नेतृत्व आमच्याजवळ आहे. मात्र मधली ज्या कड्या आहेत त्या काही कड्या जोडण्याची आवश्यकता आहे. आणि आजच्या भेटीच्या अनुषंगानं नेमकं काय करायचं आणि कशा पद्धतीने पुढे जायचं याचा एक दीर्घ चर्चेअंती एक आराखडा आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि येणाऱ्या काळात आम्ही पक्षबांधणी ही पंचायत समिती, जिल्हा परिषद, ब्लॉक आणि मग जिल्हा अशा पातळीवर एक बांधणी आम्ही एक महिन्याचा टाईम फ्रेममध्ये ही करणार आहोत.
सर, पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसच्याच वतीने एक प्रश्न विचारतोय की बघितलं तर नुकत्याच विधानसभा इलेक्शन पण काही महिन्यांपूर्वी होऊन गेल्या, परंतु 3 विधानसभा मतदारसंघामध्ये आता आपल्यासोबत जे आहेत ते म्हणजे इच्छुक होते खरं म्हणजे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी, परंतु तिन्ही मतदारसंघामध्ये एकही उमेदवार राष्ट्रीय काँग्रेसचा देऊ शकला नाही. जेव्हा कार्यकर्त्याला उमेदवारी मिळते त्यावेळी साहजिकच एक पक्ष जिवंत राहतो, आपण मतदारांपर्यंत पोहोचू शकतो, परंतु बघितलं तर कुठेतरी ही पिछाट होते. एक महत्त्वाचा असलेला पक्ष कुठेतरी अडगळीत पडल्यासारखी अवस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेली आहे. काय वाटतंय?
निश्चित आपण जे म्हणता त्याच्याशी मी एक कार्यकर्ता या नात्याने सहमत आहे. मात्र युती आघाडी हा भारतामध्ये आज ही अपरिहार्यता आहे आणि येणाऱ्या काळामध्ये याचं स्वरूप काय राहील माहीत नाही. मात्र गेल्या 15 वर्षापासून युती आघाडी ही अपरिहार्यता असल्यामुळे यामध्ये मोठ्या प्रमाणावर तडजोडी ह्या कराव्या लागल्यात. पहिले आम्ही राष्ट्रवादीच्या सोबतच आमची युती होती, मात्र मागच्या काळात आम्ही उबाठाच्या सोबतही आमची युती झाली आणि परिणामी मोठ्या प्रमाणावर आमच्या पक्षाला जागा सोडाव्या लागल्यात आणि त्यातल्या त्यात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यात आम्ही एकही जागा लढू शकलो नाही. हे खरोखर पक्षभूमिकेतून ही बाब आमच्या मनाला चटका लावून जाणारी आहे. मात्र देश पातळीवर इंडिया अलायन्स आणि महाराष्ट्र पातळीवर महाविकास आघाडी या दोन्ही युतींमध्ये आम्ही असल्यामुळे गत काळामध्ये हा नाईलाज झाला. मात्र येणाऱ्या काळात आम्ही जोरकस संघटना बांधून आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चांगले निकाल आणून आम्ही पुढच्या निवडणुकीपर्यंत या जिल्ह्यामध्ये निश्चित काही ना काही ठोस करून दाखवू, हा आत्मविश्वास आज कार्यकर्त्यांनी माझ्या समक्ष व्यक्त केला.
साहेब, बघितलं तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं म्हणणं आहे की सामाजिक विचारधारेनं चालणारे नेते, पदाधिकारी असतील किंवा व्यक्ती असतील, ह्या पक्ष संघटनेमध्ये यायला पाहिजे, त्यांच्याकडे धुरा जी आहे ती सोपवली जायला पाहिजे. आपण बघितलं तर आमदारकीसुद्धा तुम्ही यशस्वीपणे पार पडलेली आहे. राज्यातील सर्वात तरुण म्हणजे 27व्या वर्षी बघितलं तर जिल्हा परिषद अध्यक्ष असणारा तरुण म्हटल्यानंतर बघितलं तर तुमचं नाव घेतलं जातं, अध्यक्षपद म्हणून तुम्ही आपण भूषवलेलं आहे. महाराष्ट्राची धुरा आपल्याकडे दिलेली आहे. लोकसभेमध्ये मिळालेलं प्रचंड यश आणि त्यानंतर विधानसभेमध्ये झालेली धूळधाण आणि त्यानंतर आता येऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिका असतील म्हणा किंवा राज्यातील ज्या काय स्वायत्त संस्था आहेत, नगरपंचायत, नगरपालिका किंवा जिल्हा परिषद ज्याला आपण मिनी विधानसभा असं म्हटलं जातं, तर त्याच्यामध्ये आपण कशाप्रकारे काँग्रेसचा हात जो आहे तो पुढे नेणार आहात?
मुळात या संदर्भामध्ये जरूर आम्हाला आमची रणनीती तयार करता येईल. मात्र हे महायुतीचं जे सरकार आहे यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच घ्यायच्या नाही, कारण 73व्या आणि 74व्या घटनादुरुस्तीनंतर सत्तेचं विकेंद्रीकरण हे सूत्र ठरलं. संविधानामध्ये सत्ता एका ठिकाणी राहतात ती अनेक ठिकाणी असावी आणि केवळ 4250 आमदार देशभरातले आणि 750 खासदार या 5000 लोकांनी देश चालू नये, तर ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष, पदाधिकारी, नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष ही सत्ता केंद्र देशभरात निर्माण व्हावीत ही त्यामागची भूमिका होती. मात्र भाजपला सगळी सत्ता स्वतःच्या जवळ हवी आहे.
केवळ दोन लोकांना देशाची सत्ता त्यांच्या खिशात पाहिजे आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांना सगळी सत्ता त्यांच्या जवळच पाहिजे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ते म्हणून लागू देत नाही. आता लोक विसरले की आपला नगरसेवक होता, आपल्या शहराला नगराध्यक्ष होता, पंचायत समिती सभापती होता, जिल्हा परिषद अध्यक्ष होते, याचाही लोकांना विसर पडला. त्यामुळे मुळात आमची स्ट्रॅटेजी काय राहील हे यथावकाश जरूर आम्ही ठरवू. मात्र आज सुप्रीम कोर्टाचा बाऊ करून या सरकारला या निवडणुकाच होऊ द्यायच्या नाही, ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे आणि या संदर्भात आम्ही येणाऱ्या काळात काय करू शकतो याची चाचपणी करत आहोत.
राज्यामध्ये बघितलं तर एक धार्मिक तेढ जी आहे ती निर्माण केली जाते, एका विशिष्ट समुदायाला टार्गेट केलं जातं आणि त्याचं लोण बघितलं आपण तर आता कोकणामध्ये सुद्धा पसरू लागलेलं आहे. आपण आताच सिंधुदुर्ग जिल्ह्याचा म्हणजे तळकोकणावरून आता आपण रत्नागिरीमध्ये जाणार आहोत. म्हणजे ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपण दौरा करत असताना विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपणास काय निरीक्षण केलं आपण?
ही जी तेढ निर्माण केल्या जाते याच्या मागचा एक कुटील डाव आहे आणि तेढ जी निर्माण केल्या जाते ती स्वतःचे जे हितसंबंध जे उद्योगपतींशी आहेत त्यांना पोषक स्वरूपाचं एक वातावरण तयार करून देण्याकरता ही तेढ निर्माण केल्या जाते. वास्तविक पाहता कोकणातला जो माणूस आहे याची भाषा, याची देहबोली, ही जात धर्म कोण कोणत्या जातीचा धर्माचा हे समजत नाही, इतकी या ठिकाणची तानाबाना जो आहे, एकमेकांशी असणारे जे नाते आहे हे फार छान स्वरूपाचं कोकणाच्या माणसाची आहे. मात्र यावर आघात यासाठी करायचा की मोठ्या प्रमाणावर खनिजे या मातीच्या खाली आहेत आणि त्या खनिजांना हे उद्योगपतींना काढून देण्याकरता एक चांगलं वातावरण तयार व्हावं, चांगलं वातावरण म्हणजे लूट करणारं वातावरण तयार व्हावं यासाठी तेढ निर्माण केली जाते आहे. म्हणजे लोकं आपसात भांडतील, आपसात द्वेष करतील आणि जेव्हा ते आपसात एंगेज होतील तेव्हा त्यांच्या उत्खननाला कोणी विरोध करणार नाही. यासाठी हे उद्योगपतींना फायदा व्हावा म्हणून ही तेढ निर्माण केल्या जात आहे. हे यामागचं कुटील जे कारस्थान आहे ते कोकणवासियांनी समजून घ्यावं.
सर, बघितलं तर आणखीन एक मुद्दा येतोय तो म्हणजे औरंगजेबाची कदर जी आहे, औरंगजेबाची कदर ही खोदायला हवी आहे, ही इथं राहणार नाही, अशा प्रकारचे जे काय स्टेटमेंट जे आहेत ते सुद्धा बघितलं तर मंत्र्यांच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षाच्या येत आहेत. काय वाटतंय आपणास?
औरंगजेब हा क्रूर शासक होता. त्यांनी स्वतःचा दाराशिका नावाचा जो सेक्युलर विचाराचा जो भाऊ होता त्याचा खून करून टाकला. धाकटा जो भाऊ होता त्याला पहिले वेडं ठरवलं, नंतर त्याच्यावर विष प्रयोग केले, त्यालाही मारून टाकलं. स्वतःचे जे वडील आहे शहाजहान यांनाही त्यांनी कैदेत ठेवलं आणि एकंदरीत स्वतःच्या राज्य चालवण्याकरता त्यांनी मोठ्या प्रमाणात हत्या, हिंसा, सामाजिक तेढ निर्माण करणं, जजिया करसारखे कर त्यांनी लावले.
आणि नेमकं तसाच राज्यकारभार आता देवेंद्र फडणवीस चालवत आहेत. देवेंद्र फडणवीसच्या राज्यात पुन्हा जजिया कर लावला गेलेला आहे. त्यांच्या काळात पुन्हा संभाजी महाराजांना जसं मारलं होतं तसंच संतोष देशमुखसारख्या एका व्यक्तीला मारलं जात आहे. गावोगावी कुठे कोयता गँग, कुठे रेती गँग, कुठे आका, कुठे खोक्या असे लोक जन्माला येत आहेत. त्यामुळे या दोघांचंही शासन हे क्रूर स्वरूपाचं होतं. राहता राहिला औरंगजेबाच्या कबरीचा विषय, तर औरंगजेबाला महाराष्ट्रातील सर्व मावळ्यांनी आणि जो महाराष्ट्राचा मराठ्यांचा जो इतिहास आहे या सर्वांनी जमिनीत गाडण्याचं काम औरंगजेबाला हे महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचं जे शौर्य होतं, शिवाजी महाराजांचा जो जाज्वल्य स्वरूपाचा इतिहास आहे, जो मराठी माणसाचा जाज्वल्य स्वरूपाचा इतिहास आहे, तो औरंगजेबाला जमिनीत काढून महाराष्ट्र हा शांत बसलेला आहे. आज तोच इतिहास हा मोडायला हे भाजपप्रणित सरकार निघालेलं आहे. त्यामुळे त्यांना इतिहास मोडून टाकायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाल्याच्या 198 वर्षानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवाजी महाराजांची समाधी जी ती शोधून काढली. म्हणजे तब्बल 200 वर्ष शिवाजी महाराजांची समाधी ही लपून ठेवण्याचं काम ज्या विचारांच्या लोकांनी केलं होतं तीच लोकं आज शिवाजी महाराजांचा इतिहास कुठेतरी पुसला जावा म्हणून औरंगजेबाची पण जी कबर आहे ती उखडून टाकत आहे का, हा एक मोठा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला. त्यांना शिवाजी महाराजांचं नाव राजकीय इतिहासाच्या पटलावरून हे पुसून टाकायचं होतं म्हणून 200 वर्ष शिवाजी महाराजांची समाधी आणि रायगड हा त्यांनी डोळेझाक करून ठेवला. आता औरंगजेबाच्या निमित्तानं ती प्रवृत्ती पुन्हा डोकं वर काढत आहे. हा त्यामागचा एकूण असणारा कुटील डाव आहे.
इकडे आपण असं म्हणताय, त्याच वेळी बघितलं तर छत्रपतींसोबत मुस्लिम सैनिक नव्हतेच, मुस्लिम सरदार नव्हते, अशा प्रकारचे स्टेटमेंट जे आहे ते महायुती सरकारमधले मंत्री करतात, कसं बघताय?
आता एक अज्ञानाची परिसीमा ही अशा स्वरूपामध्ये एका मंत्र्याने बोलणं आणि ते ज्या जिल्ह्यातून आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, तिथे मोठे मोठे इतिहासकार होऊन गेले आहेत, मोठे साहित्यिक होऊन गेले आहेत, संसदीय प्रणाली चालवणारे सभ्य असे नाथ पै, मधु दंडवतेसारखे मोठे मोठे, भाई सावंत यांच्यासारखे मोठे विद्वान आणि मोठे संसदपटू लोकशाहीत होऊन गेलेले आहेत. वि स खांडेकरांसारखींनी अमृतवेल लिहिली अशी एक कादंबरी लिहिलेले ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त साहित्यिकही या जिल्ह्यात होऊन गेले आणि या जिल्ह्यात एक गटारगंगा अशी वाहती आहे की जिचा दुर्गंध संपूर्ण महाराष्ट्रात पसरतो आहे. ही शरम यावी अशा प्रकारची बाब आहे.
तर हे होते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. त्यांनी म्हटलंय की येत्या काळामध्ये जेव्हा स्वायत्त स्वराज संस्था निवडणुका होऊ घालतील तेव्हा राष्ट्रीय काँग्रेस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुनर्जीवित झालेली दिसेलच. त्यासोबतच मंत्री नितेश राणे यांचं स्टेटमेंट म्हणजे गटारगंगा असंही त्यांनी टीकास्त्र सोडलेलं आहे. कॅमेरामॅन कमलेश पवारसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.